साक्री तालुक्याचे आमदार मंजुळाताई गावित पाच हजार पाचशे चौऱ्याऐंशी मतांनी आघाडी घेत विजय मिळवला. साक्री येथे मतमोजणीवेळी चोख असा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आमदार मंजुळाताई गावित विजयी झाल्याचे ऐकून कार्यकर्त्यांनी यावेळी साक्री येथे मतमोजणीच्या ठिकाणी एकच जल्लोष करत आनंद साजरा केला. साक्री तालुक्याच्या विधानसभा आमदार संघासाठी असलेल्या चुरशीच्या लढतीत अखेर विद्यमान आमदार मंजुळाताई गावित यांनी आपली बाजी मारली असून महाविकास आघाडीचे उमेदवार प्रवीण चौरे यांचा निसटता पराभव करीत पाच हजार पाचशे चौऱ्याऐंशी मतांनी आघाडी घेत त्यांनी आपल्याकडे विजयश्री खेचून आणण्यात यश मिळवले आहे. साक्री मतदारसंघात सुमारे दोन लाख बेचाळीस हजार दोनशे त्रेपन्न मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला होता. यात महाविकास आघाडीतर्फे उमेदवारी करणारे काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्रवीण चौरे यांना नव्याण्णव हजार पैसष्ट मते मिळाली, तर महायुतीच्या वतीने शिवसेना शिंदे गटाकडून निवडणूक लढविणाऱ्या विद्यमान आमदार तथा उमेदवार मंजुळाताई गावित यांना एक लाख चार हजार सहाशे एकोणपन्नास, तर अपक्ष रिंगणात उतरलेले मोहन सूर्यवंशी यांना केवळ चौदा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी मते मिळवता आली. परिणामी साक्री विधानसभा क्षेत्रात विद्यमान आमदार तथा उमेदवार मंजुळाताई गावित यांना पाच हजार पाचशे चौऱ्याऐंशी मतांनी आघाडी घेत त्यांनी आपल्याकडे विजयश्री खेचून आणण्यात यश मिळवले आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी साक्री, दहिवेल, पिंपळनेर येथे जल्लोषात वाजत गाजत भव्य अशी मंजुळाताई गावित यांची विजयी रॅली काढली. यावेळी ठिकठिकाणी त्यांचा सन्मान करण्यात आला.
समोर खुर्च्या ठेवायच्या आहे, पटपट खुर्च्या टाकायच्या आहे. जर
साक्री विधानसभेच्या महायुतीच्या उमेदवार ताईसो मंजुळा गावित या या साक्री विधानसभेमध्ये निवडून आल्या आहेत. या निवडीमागे सर्व कार्यकर्त्यांची मेहनत आणि ताईंनी पाच वर्षे केलेले कामं याच्यामुळे ताई या कामाच्या जोरावर किंवा त्यांनी केलेल्या तालुक्याच्या जोरावर निवडून आले आहेत. आता ताईंना लोकांनी पुन्हा संधी दिलेली आहे साक्री तालुक्याचा विकास करण्यासाठी आणि आजपासून आजपासून साक्री तालुक्याचं पाच वर्ष मंजुळाताईच्या माध्यमातून विकास पर्व सुरू झालेला आहे आणि ते कुठं न थांबता अखंडित विकास पाच वर्षे होईल. आणि मंजुळाताई गावित या त्यांच्या लोकांनी दिलेला त्यांना जो विजय त्याला हे पूर्णतः उतरतील आणि ते आपल्या तालुक्याचा विकास करतील अशी आम्हाला सर्वांना खात्री आहे. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंजुळाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. खंडोजी महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय.
महायुतीकडून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आदरणीय मंजुळाताई गावित या साक्री तालुक्याच्या जनतेच्या आशीर्वादाने आज प्रचंड मताधिक्याने निवडून आलेले आहेत. याचं श्रेय या राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे साहेब यांनी ज्या शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, महिला माता भगिनींसाठी ज्या योजना दिल्या, घरोघरापर्यंत आमदारताईंच्या माध्यमातून, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून योजना पोहोचल्या, त्याचा आज निकालात रूपांतर येऊन आज प्रचंड मताधिक्याने ताई निवडून आलेले आहेत. आणि येत्या काळात देखील महायुतीचं सरकार या ठिकाणी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वात महायुतीचं सरकार येणाऱ्या काळात देखील, येणाऱ्या पाच वर्षात देखील शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, गोरगरीब जनतेसाठी अहोरात्र मेहनत घेऊन घरोघरी योजना पोहोचवण्याचं काम करतील. यावेळेस मी या विजयाचे श्रेय समस्त तालुकावासियांना देतो, शेतकऱ्यांना देतो, लाडक्या बहिणींना देतो. यावेळेस काटवान परिसरातील काटवान परिसरातील जनतेला खास करून मी मनापासून आभार मानेल. प्रचंड मतांनी त्यांनी मताधिक्य दिलं. या ठिकाणी प्रचंड लीडने या ठिकाणी काटवान परिसरातून, माळमाथा परिसरातून लीड देऊन सर्व जनतेची या ठिकाणी मनापासून आभार मानेल. निश्चितपणे येत्या काळात देखील सर्वसामान्य जनतेसाठी आम्ही सर्व पदाधिकारी अहोरात्र मेहनत घेऊ. निश्चितपणे एकनाथराव शिंदे साहेब आणि महायुतीचे सर्वच नेतेगण यांचे देखील यावेळेस मनापासून हार्दिक अभिनंदन आणि शुभेच्छा देतो.
आज इलेक्शन खत्म हो चुका है और आज निकाल लग चुका है. ये कांग्रेस की गंदी राजनीति वालों को महायुति के उम्मीदवार ने पछाड़ी मारी है और इसके बाद जो भी मंजुळाताई जो काम करने वाली इस तालुके के अंदर जो ये जनता ने जो सहकार्य किया है, जो साथ दिया है, तो यहाँ पर उन्नति की और यहाँ पर विकास की नदियाँ बहेंगी, ये मेरा पूरा मंजुळाताई के ऊपर विश्वास है. महायुति के जो भी पदाधिकारी है, जिन्होंने भी यहाँ पर जो अपना योगदान दिया है, इसके लिए मैं उनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व साक्री तालुक्यातील जनतेने ताईंवर अतिशय विश्वास ठेवला. पाच वर्षात ताईने जी कामं केली त्या कामात पावती म्हणून ताईंना लोकांनी प्रचंड प्रमाणे मताने निवडून दिलेले. विरोधक खूप काही म्हणत होते की ताई येत नाही, ताई येत नाही, पण ताईने दाखवून दिलं किती कामं केले. साक्री तालुक्यातील जी जनता आहे अतिशय जागृत आहे आणि पुन्हा एकदा ताईंना जनतेची सेवा करण्याची संधी दिलेली आहे. आणि मग आम्हाला सर्वांना असं वाटतं की ताई नक्कीच भविष्यात मंत्री होतील आणि तालुक्यासाठी खूप मोठं काम मिळेल आणि काहीतरी खूप मोठं काहीतरी आपल्याला चालना मिळेल तालुक्यासाठी.
महाराष्ट्र विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये साक्री विधानसभा ही महायुतीला ही जागा सुटली. महायुतीच्या उमेदवार म्हणून सौ मंजुळा तुळशीराम गावित यांच्या प्रचारात सगळ्या कार्यकर्त्यांनी, लहान थोर मोठ्या सर्व कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांनी अतिशय तनमन धनापासून काम केलं आणि त्याचं आज फळ म्हणून आज या ठिकाणी महायुतीच्या उमेदवार सौ मंजुळा तुळशीराम गावित ह्या विजयी झालेल्या आहेत. याचं सर्व श्रेय हे महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि मतदार राजा आणि सर्व बंधूंना जातं. आणि म्हणून निश्चितपणे आम्ही पुन्हा एकदा या पुढच्या पाच वर्षासाठी प्रामाणिकपणे आम्ही काम करण्याचा प्रयत्न करू, कारण हे पालकत्वाची दिलेली जबाबदारी हे निश्चितपणे आम्ही या मतदारसंघाच्या विकासासाठी प्रयत्न करू. आणि या ठिकाणी मतदार राजाने आणि सर्वांनी दिलेला आशीर्वाद हा निश्चितपणे या ठिकाणी पुनश्च महायुतीच्या सरकारला बसवण्यासाठी मदत होईल आणि सर्व मतदार राजाचे आम्ही या ठिकाणी त्रिवार या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
आपल्या साक्री मतदारसंघातील महायुतीची उमेदवार म्हणून मी निवडणूक लढवलेली होती आणि त्यासाठी महायुतीचे सर्वच नेते म्हणजे चारही पक्षांचे, भारतीय जनता पक्षाचे, शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे आणि आर पी आयचे असे चारही प पक्षाचे सर्व नेते, त्यांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्व आपल्या मतदारसंघातील मतदार बंधू आणि भगिनी यांनी सुद्धा अतिशय परिश्रम केलेत आणि त्या परि परिश्रम करत असताना सर्वच माझे तरुण ब तरुण कार्यकर्ते असतील, महिला भगिनी असतील, लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, सर्वांनीच अगदी मनापासून परिश्रम घेतलेत आणि त्याचं आज आपल्याला विजय आज प्राप्त झालेला आहे. म्हणून मी माझ्या साक्री मतदारसंघातील सर्व बंधू भगिनी अगदी छोटे बालकांसह, दीपावलीची सुट्टी होती म्हणून अगदी छोट्या बालकांनी सुद्धा त्या या प्रचार फेरीत त्यांनी आनंद घेतला आणि सगळ्यांनी या प्रचारासाठी त्यांनी मत त्यां लहान बालकांची देखील मदत झाली. लहान बालकंसुद्धा अगदी लहान लहान गावांमध्ये सुद्धा अगदी मोठ्या प्रमाणात त्यांचा प्रचार करत असताना आज लहान मुलांनी सुद्धा सहभाग घेतलेला होता. म्हणून लहान मुलांना लहान मुलांपासून तर वयोवृद्धांपर्यंत सर्वच माझ्या मतदारसंघातील सर्वच बंधू भगिनी, नागरिक सर्वांनी सहभाग घेतला आणि त्यासाठी आज आपल्याला हे यश प्राप्त झालेलं आहे. हे यश माझ्या सर्व चारही पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सारी माझी जनता यांचं हे यश आहे आणि माझ्या सर्व मतदारसंघातील बंधू भगिनींचं मनापासून त्यांचं आभार मानते, सर्वांना धन्यवाद देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जय कन्हैया लाल की।
डॉक्टर साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। तुळशीराम गावित, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।